आज मी अजिबात साखर किंवा गूळ न वापरता डिंकाचे लाडू केलेले आहे. डिंकाचे लाडू म्हणा किंवा ड्रायफ्रुट्सचे लाडू म्हणा, आणि हे जे लाडू आहे ना ते तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता. सध्या मार्गशीर्षचे गुरुवारचे कोणाचे उपवास वगैरे असतील तर हे लाडू तुम्ही जरी करून ठेवले तरी तुम्ही दिवसातून एक लाडू खाल्ला तरी दिवसभर तुम्हाला चांगली शक्ती राहते, म्हणजेच दिवसभर काम करण्याचा स्टॅमिना तुमच्यामध्ये राहू शकतो. आणि तुम्ही बघू शकता हे लाडू इतके छान आणि सॉफ्ट झालेले आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सहज सगळेजण खाऊ शकतात. अजिबात हे कडक होत नाही किंवा खूप चावावं लागत नाही. मस्त असे सॉफ्ट आपले हे dinkacheladoo तयार झालेले आहे. आणि यामध्ये गूळ आणि साखर न घालता मग मी काय वापरलं आहे तर हेच बघण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. चला तर सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली ही मस्त गूळ किंवा साखर न वापरता डिंकाच्या लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूया. हे dinkacheladoo करताना मी अजिबात प्रमाण वगैरे घेतलेलं नाहीये, पण फक्त एवढंच की जे काही आपण घेतो ना, म्हणजे ड्रायफ्रुट्स घेतो ते सगळे समप्रमाणात घ्यायचे किंवा काही जे ड्रायफ्रुट्स असतात ते थोडे कमी घ्यायचे. मी इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर इथे मी पाव किलो काजू आणि पाव किलो बदाम घेतलेले आहे. काजू आणि बदाम यांचं प्रमाण मी सारखं ठेवलेलं आहे. त्यानंतर 100 ग्राम मी इतके अक्रोड घेतले, 100 ग्राम पिस्ता घेतलेला आहे, इथे 100 ग्राम मी मनुका घेतलेला आहे आणि डिंक घेतलेला आहे. तर मी हे डिंक जे आहे ना 100 ग्राम आहे, त्यातलं 50 ग्राम वापरणार आहे. आणि इथे अर्धा किलो खजूर घेतलेली आहे. आणि इथे आपण ना जी काळी खजूर असते ना ती घ्यायची आहे, ती थोडीशी चांगली सॉफ्ट असते आणि आपले लाडू पण चांगले सॉफ्ट होतात. त्यानंतर इथे पाव किलो तूप घेतलेलं आहे. यापैकी मला अगदी थोडंच तूप लागणार आहे, मी सांगते किती लागणार आहे ते. आता इथे आपले हे सगळे जे ड्रायफ्रुट्स आहे ते आपण बारीक करून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी बदाम बारीक करून घेऊ. हे बघा, असे पल्स मोडवरती आपण हे बदाम बारीक करून घ्यायचे आहे, म्हणजे खूप पावडर नाही करायची किंवा त्याला तेल सुटतपर्यंत नाही करायचं. जस्ट फिरवायचं, बंद करायचं, फिरवायचं, असं एक दोनदा करायचं. आणि हे असं थोडेसे जाडसर आपण ड्रायफ्रुट्स सगळेच या पद्धतीने बारीक करून घेऊ. सगळे ड्रायफ्रुट्स मी बारीक करून घेतलेले आहे आणि आता याला या तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्याआधी सगळ्यात आधी आपल्याला डिंक फोडून घ्यायचा आहे. तर इथे मी 50 ग्राम डिंक असा तुपामध्ये फोडून घेत आहे. त्यासाठी इथे मी 3 टेबलस्पून तूप घेतलं आणि आता यामध्ये थोडा थोडा डिंक, एक एक चमचा डिंक घ्यायचा किंवा एक एक टेबलस्पून डिंक घ्यायचा आणि थोडा थोडा तो असा फुलवून घ्यायचा आहे या पद्धतीने.
हे बघा, डिंक छान फुलवून झाला ना, याच पद्धतीने मी सगळा डिंक फुलवून घेणार आहे किंवा असं छान तळून घेणार आहे आणि हा डिंक आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत जे आपण सगळे ड्रायफ्रुट्स बारीक करून घेतले ते एक एक करून या तुपामध्ये भाजून घ्यायचे. तर हे बघा, मी इथे सगळ्यात आधी काजू जो बारीक करून घेतला होता तो परतवून घेत आहे. 2 मिनिटं आपल्याला परतवायचा आहे आणि गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. फुल गॅसवरती जर आपण हे सगळे पावडर्ड जे ड्रायफ्रुट्स आहेत ते जर आपण परतवले तर ते पटकन जळू शकतात, म्हणून अगदी कमी गॅस ठेवायचा. 1 ते 2 मिनिटं थोडंसं गरम होतपर्यंतच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक ड्रायफ्रुट्स तळताना किंवा परतवून घेताना किंवा थोडा भाजून घेताना 1 किंवा 2 चमचेच तूप घालायचं आहे, कारण जास्त जर तूप घातलं ना तर मग आपले जे लाडू आहे त्याच्यामध्ये भरपूर तूप होईल आणि आपल्याला या ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये भरपूर तुपाची गरज पण नाही आहे. त्यामुळे जसं मी इथे सांगत आहे की 1 ते 2 टेबलस्पून तूप घ्यायचं, तर तेवढ्याच तुपामध्ये आपल्याला प्रत्येक ड्रायफ्रूट्सची पावडर भाजून घ्यायची आहे. तर हे बघा, काजू मी या पद्धतीने भाजून घेतले. आणि आता स्वयंपाक करण्यातली एक महत्त्वाची टिप म्हणजे आता जर तुम्ही यामध्ये दुसरा ड्रायफ्रूट घातला ना तर जो आधीचा जो भाजलेला ड्रायफ्रूट आहे तो थोडासा जळू शकतो किंवा करपू शकतो, मग ते थोडेसे डार्क होऊ शकतात. मग काय करायचं, या पद्धतीने मी टिश्यू पेपरने पुसून घेतलं किंवा टिश्यू पेपरने काढून घ्यायचं, म्हणजे सगळं पावडर्ड जे ड्रायफ्रूट आहे तर ते पण निघून जातं आणि नंतर ही जी कढई आहे ती पूर्ण छान क्लीन होते आणि त्यानंतर दुसरा ड्रायफ्रूट भाजायचं किंवा तळायचं आहे या पद्धतीने. तर किचनमध्ये काम करत असताना ना अशा छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवल्या की आपलं काम सोपं होतं आणि ती वस्तू जी आपण करतो ती पण अजिबात बिघडत नाही किंवा खराब होत नाही. तर या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींसोबतच मी तुम्हाला या सगळ्या रेसिपीज शेअर करत असते, म्हणून तुम्ही जेव्हा व्हिडिओज बघता तेव्हा तुम्ही प्लीज व्हिडिओ पूर्ण बघत जा, म्हणजे स्किप न करता बघत जा, कारण व्हिडिओमध्ये बऱ्याच गोष्टी अशा असतात ज्या काही टिप्स तुम्हाला सांगून जातात. तर म्हणूनच व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि हा व्हिडिओ आत्तापर्यंतचा जर आवडला असेल, या माझ्या टिप्स आवडल्या असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि हो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर हे बघा, या पद्धतीनेच मी सगळे ड्रायफ्रुट्सची पावडर भाजून घेत आहे आणि प्रत्येक वेळेस हे छान असं क्लीन करून घेत आहे.
तर जे आपले ड्रायफ्रुट्स आहे ना, म्हणजे नट्स आहे ना, तर ते मी सगळे छान पावडर करून ती छान भाजून घेतली आणि ती कोरडी होती म्हणून सुरुवातीला तीच भाजायची आहे. त्यानंतर आता जे चिकट पदार्थ आहे ते भाजायचे आहे. तर सगळ्यात आधी आपण बेदाणे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले ते भाजून घेऊ किंवा ते या तुपामध्ये छान परतवून घेऊ. मिक्सरला बारीक करताना थोडे थोडे बेदाणे घालायचे आणि शक्य असेल तर मोठा जे पॉट असतं ना त्याच्यामध्ये आता मी इथे किती 100 ग्राम बेदाणे घेतलेले होते. तर हे 100 ग्राम जो आपला मिक्सरचा मीडियम पॉट असतो त्याच्यामध्ये व्यवस्थित बारीक होतात. थोडंसं आपण बारीक करताना त्याच्यावरती प्रेशर येतं आणि ते बंद होतं. बंद झालं आणि जर आपले बेदाणे चांगले क्रश झाले, या पद्धतीने बारीक झाले तर वेल अँड गुड, नाही तर मग काय करायचं, थोड्या वेळाने मिक्सर बंद झाल्यानंतर एक 5 मिनिटं थांबायचं आणि परत त्या मिक्सरच्या खालच्या बाजूने एक छोटी बटन असते तर ती बटन प्रेस करायची आणि परत आपण मिक्सर आपला ॲज it is चालू करू शकतो. परत 1-2 मिनिटं फिरवून घ्यायचं आणि अशी चांगली पेस्ट होतपर्यंत हे बारीक करून घ्यायचं आहे. बेदाणे चांगले भाजून झाले, त्याची छान पेस्ट भाजून झाल्यानंतर मी इथे खसखस भाजून घेतलेली आहे. 2 टेबलस्पून मी इथे खसखस घेतली. त्यानंतर खोबरं किस मी इथे घेतलेला आहे. तर मी या ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये किंवा या डिंकाच्या लाडूमध्ये खोबरं किस वापरणार नाहीये, थोडंच वापरणार आहे. जर तुम्हाला इथे खोबरं किस वापरायचं असेल तर तुम्ही पाव किलो खोबरं किस वापरू शकता, कारण आमच्याकडे ना ड्रायफ्रूट्सचे लाडू म्हणजे ड्रायफ्रूट्सचे लाडूच पाहिजे, मग त्याच्यामध्ये खोबरं किंवा बाकी अजून काही पदार्थ नाही पाहिजे. आणि काही जी रेसिपीज आहे म्हणजे किंवा दुसऱ्या डिंकाच्या लाडूची रेसिपी पण मी तुमच्यासाठी पुढे अजून घेऊन येणार आहे, पण आजची जी रेसिपी आहे ती प्युअरली ड्रायफ्रूट्सच्या लाडूचीच आहे. तर आता आपण कोकोनट म्हणजे काय म्हणतात त्याला खोबरं किस ते भाजून घेतलं. तर मी इथे डेसिकेटेड कोकोनटच वापरलं आहे किंवा तुम्ही जे किसून घेतलेलं खोबरं किस वापरू शकता. त्यानंतर आपण जे अर्धा किलो खजूर आहे ना ते पण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि ते पण बेदाण्यासारखेच होतात, चिकट होतात आणि या पद्धतीने असे फिरले जात नाही. ते पण असंच करायचं, 2-3दा मिक्सर बंद पडतो पण मग परत तो चालू करून घ्यायचा आणि छान फिरवून घ्यायचं. तर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आणि ती पण थोड्या तुपामध्ये छान भाजून घ्यायची आहे. बेदाणे म्हणा किंवा खजूर म्हणा सुरुवातीला असा घट्ट गोळा असतो, पण जेव्हा त्याला आपण गरम करतो किंवा तुपामध्ये भाजतो तेव्हा ती छान अशी सॉफ्ट होते. मग असं थोडंसं सॉफ्ट होतपर्यंत किंवा फक्त 2 मिनिटं अगदी कमी गॅसवरती हे छान परतवून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर आपलं खजूर पण छान भाजून झालेलं आहे आणि आता मी हे जे इथे सगळे ड्रायफ्रुट्स काढून घेतले ना तिथेच काढून घेतली आहे, तुम्हाला इथे बाजूला दिसत असेल. आता जे आपण सुरुवातीला डिंक फोडून घेतलेलं होतं तर ते पण थंड झालेलं आहे, त्याला आपण बारीक करून घेऊ. हे बघा अगदी छान बारीक झालं. आता मी याच पॉटमध्ये किंवा या मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घेत आहे आणि या पद्धतीने उरलेली डिंक पण बारीक करून घेते. आता इथे आपण खजूर सगळ्यात शेवटी भाजलेला आहे आणि तो अतिशय गरम असतो आणि हाताला पण तो चिटकतो. जोपर्यंत ते थोडं कोमट होत नाही ना तोपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे आणि त्यानंतर आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहे. आणि इथे जी डेट्स आहे किंवा जे आपण खजूर भाजून घेतलं होतं त्यातलं मी थोडं खजूर काढून घेत आहे, कारण कधी कधी काय होतं खजूर जास्त होऊ शकतं, म्हणून मला असं वाटलं की या ड्रायफ्रुट्स सोबत किंवा या पावडर ड्रायफ्रूट सोबत ते थोडं जास्त होईल म्हणून मग मी थोडं काढून घेतलं. पण मग नंतर जेव्हा आपण मळत होतो तेव्हा मला असं वाटलं की नाही पूर्ण बसेल. तर या सगळ्या एवढ्या क्वांटिटीला अर्धा किलो खजूर अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि जर तुम्हाला थोडं गोड कमी लागत असेल किंवा ड्रायफ्रूट जास्त लागत असेल ना तर तुम्ही खजूर थोडं कमी पण घालू शकता. कमी जरी घातलं तरीही पण हे जे लाडू आहे ते चांगले बांधले जातात. आणि यामध्ये मी 1 टीस्पून वेलची पावडर पण घालून घेतली आणि हे छान मिक्स करू. थोडंसं चमच्याने मिक्स करू सुरुवातीला, कारण जर गरम असेल तर, आणि मग हाताला सोसवलं की हाताने पण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने मस्त लाडू करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी इझिली बांधले जातात आणि आपले हे ड्रायफ्रुट्सचे, खजुराचे, डिंकाचे लाडू तयार आहे.
या सगळ्या ड्रायफ्रुट्सचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि इतक्या प्रमाणामध्ये 30 ते 35 लाडू तयार होतात आणि वजनाने बघितलं ना तर 2 किलो लाडू इतके आपले तयार होतात. तर तुम्ही बघू शकता मी आत्ता दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ आत्ता करत आहे आणि अजूनही हे लाडू मस्त सॉफ्ट आहे आणि याला तुम्हाला फक्त बाहेरच ठेवायची गरज आहे. फक्त तुम्ही एखाद्या चांगल्या कोरड्या बरणीमध्ये वगैरे भरून ठेवा किंवा स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवा आणि आपले हे लाडू महिनाभर चांगले राहतील. साखर किंवा गूळ न घालता मी हे लाडू कसे करते हे मी तुमच्याशी इथे शेअर केलेलं आहे. तर हा व्हिडिओ आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.